बघा मुलांनो, आज आपल्याला article हा भाग बघायचा आहे. तर इंग्रजीमध्ये article म्हणजे काय? तर article म्हणजे उपपदे. इंग्रजीमध्ये तीनच उपपद आहेत, A, An आणि the. A and the. आता article आपल्याला ज्या वेळेस आपण article वापरणार आहोत त्यावेळेस एक गोष्ट ध्यानात आपल्याला ठेवायची की मी सांगतो तो नियम ध्यानात ठेवायचा. जी आपली मराठीमधली 14 खडी आहे ती 14 खडी तुम्हाला पाठ असली पाहिजे. आणि याच्या उच्चारनुसार, या 14 खडीनुसार, याचा उच्चारानुसार आपल्याला An वापरायचा आहे. हा नियम कुठंच नाहीये, कुठं लिखित नाही पुस्तकात, परंतु मी असा हा नियम केलेला आहे. तर बघा की याच्यामध्ये आपल्याला An कधी लावता येऊ शकतो, तो दोन प्रकारे लावू शकतो. तो एक म्हणजे काउंटेबल, अनकाउंटेबल नाऊन म्हणजे मोजता येत नाही, अनकाउंट जे नाउन्स आपल्याला मोजता येत नाहीत त्याच्या समोरती कुठलाही article लागत नाही. क्वचित फक्त 50%च आपल्याला तिथं article लागतो, तो फक्त द लागतो. जे मोजता येत नाही त्याच्या समोर, जे नाऊन मोजता येत नाही त्यासमोर द लागतो, पण 50% मध्ये. खाली बघू आपण काउंटेबल नाऊन. काउंटेबल म्हणजे काय? काउंट म्हणजे काय करणे? मोजणे. जे आपल्याला मोजता येतात त्याच्या समोर ए पण लागतो, An पण लागतो, पण द पण लागतो. तर आपण An कुठे लागतो त्यासाठी हा नियम आपल्याला ध्यानात ठेवायचा आहे. या 14 खडीसारखा जर येणाऱ्या शब्दाचा उच्चार होत असेल तर आपल्याला या ठिकाणी An हे article लावायचं आहे. बघा अनकाउंटेबल नाऊन कोणते कोणते आहेत? तर अनकाउंटेबल म्हणजे जे मोजता येत नाहीत. बघा टाइम, ज्यूस, वॉटर हे मोजता येत नाहीत आपल्याला. आणि मोजता काय येतात स्टुडंट? बघा विद्यार्थी मोजू शकतो आपण, आहे का नाही? सिटी मोजू शकतो आपण, इंक पॉट मोजू शकतो आपण. इंक म्हणजे शाईचं भांड, शाई नाही मोजू शकत पण इंक पॉट मोजू शकतो, बरोबर आहे की नाही? बघा जर उच्चार, आता बघा उच्चार स्टुडंट स चा उच्चार होतोय म्हणून ए लावले आपण. An कधी लावू शकतो? ते मोजता आलं पाहिजे आणि उच्चार पण असा झाला पाहिजे, उच्चार पण 14 खडी पाहिजे झाला पाहिजे. इकडे बघा उदाहरण पाहू. या ठिकाणी युनिव्हर्सिटी आहे, यू उच्चार कशा होतो? यू असं होतो का 14 खडीपैकी? होतो का उच्चार? नाही. उच्चार होत असेल तर काय लावलं असतं आपण?
N.
आणि ते मोजता येतं का? मोजायचा प्रश्न नाही, परंतु आता उच्चारच होत नाही, म्हणजे या ठिकाणी आपल्याला काय लावायचंय? ए लावायचं. अम्ब्रेला उच्चार होतो अ, अ आहे का 14 खडी? आहे, आहे ना 14 खडीमध्ये अ, आणि अ 14 खडी आहे मध्ये आहे. आणि अम्ब्रेला, अम्ब्रेला म्हणजे काय? छत्री. मोजता येते का? हा उच्चार पण आहे आणि मोजता येत आहे.
An umbrella. Honest, honest म्हणजे काय? कोण सांगतं मला? आता सांगितलं मी. ऑनेस्ट म्हणजे काय? काय?
प्रामाणिकपणा.
प्रामाणिकपणा. Very good. आता मला सांगा, प्रामाणिकपणा मोजता येतो का? माझ्या 100 प्रामाणिकपणा आहे, 200 प्रामाणिकपणा आहे, मोजता येतो का?
नाही.
नाही मोजता येत. आता जरी उच्चार ऑनेस्ट स्वराने होत असला तरी मोजता येत नाही, मोजता येत नाही म्हणून या ठिकाणी हे लावला. दोन आला पाहिजे, दोन्ही पण उच्चार व्हायला पाहिजे, मोजता यायला पाहिजे. शेवट बघा, FIR, police FIR करतात. जर एखादा गुन्हा दाखल करतो आपण त्याला FIR असं म्हणतात. आता पोलीस ए म्हणजे या ठिकाणी काय 14 खडीपैकी उच्चार आहे, प्रश्न मिटला. FIR मोजता येतात का? एक FIR झाली, हो मोजू शकतो आपण. पोलीस स्टेशन मध्ये एवढे FIR आहे, तेवढा FIR आहे, मोजू शकतो. तर ए पण आहे, काय लावणार आपण?
An.
An लावणार. Very good. आता बघा, 2011 साली STI परीक्षेला STI म्हणजे सेल टॅक्स इन्स्पेक्टर. या सेल टॅक्स इन्स्पेक्टर साठी हा एक प्रश्न तुमचा आला होता. तुम्हाला मी नेहमी सांगतो, तुम्हाला शिपायापासून कलेक्टर पर्यंत व्हायचं तर तुम्हाला scolarship चा अभ्यास करणं अनिवार्य आहे. scolarship केली तरच तुमचं भविष्य आहे, नाहीतर नाही. तुम्ही ज्यावेळेस भविष्यात जाताल त्यावेळेस तुम्हाला पहिला इथं सुरू करावं लागेल, तुम्हाला बी पासून इथं सुरू करावं लागेल. आता बघा, प्रश्न असा आहे, तुम्हाला पेपरला प्रश्न येतो, his sister is dash dash MA in history. Sister तुम्हाला वाचता येईल बघा, MA बघा, एम एम आहे का? आहे का? ए आहे का? आहे ना, आहे का नाही? MA पदवी आहे, जशी BA MA पदवी आपण मोजू शकतो, पदव्या मोजू शकतो आणि ए पण आहे म्हणजे काय? हातवर करा, कोणाला सांगता येईल? मोजू शकतो तर स्वर पण आहे या ठिकाणी आणि ती मोजू शकतो, मग काय लावणार आपण?
N.
हा, मोठे सांगायचंय,
N.
काय लावतो आपण?
N.
बरोबर आहे, मोजू शकतो तर आहे, या ठिकाणी अँड लावला. STI परीक्षेला आलेला प्रश्न आहे. पुढचा बघा, डिपार्टमेंटल PSI परीक्षेसाठी आलेला खालचा प्रश्न आहे. PSI परीक्षेला Italy is European city, Italy he European city आहे. आता युरोपियन युने उच्चार होतो, कशाने उच्चार होतो? युने उच्चार. मला सांगा, युने उच्चार आहे का कुठं? नाही. काय येणार मग? ए. काय येणार? उच्चारच नाही. म्हणजे आपल्याला अँड कधी वापरायचा? ज्या वेळेस 14 खडीसारखा उच्चार असेल आणि ते नाऊन मोजता येईल तेव्हा अँड वापरायचा. तेजस्विनी समजलंय? 14 खडीसारखा उच्चार आणि अँड असला पाहिजे, नसला तर त्या ठिकाणी ए लावायचा. ज्या ठिकाणी अनकाउंटेबल मोजता येत नाही अशा ठिकाणी आपल्याला article लागत नाही, क्वचित ठिकाणी द लागतं. द आर्टिकलचा भाग आपण पुढे पाहू. आज आपण उरलेले नियम बघू आणि उरलेले 1992 सालापासून तर आतापर्यंत scolarship ला आणि MPSC परीक्षेला आलेले सगळे प्रश्न आज आपण घेणार आहोत. तर पुढे तुम्ही वहीत लिहून घ्यायचे एवढा topic. आता हे उरलेले दोन प्रश्न पण लिहून घ्या. ठीक आहे, चला.